चला, आपण क्लास सेव्हनचा बैजिक राशी व त्यावर क्रिया हा चॅप्टर आपला स्टार्ट आहे. त्यातला सराव संच 35 आपला सॉल्व्ह करून झालाय कम्प्लिटली. आता आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे लास्ट सराव संच चॅप्टर आठवा मधला 36. ओके, तर त्याआधी काही थोडे कन्सेप्ट आहेत ते आपण क्लिअर करू. ह्यात काय समीकरण सोडवा. समीकरण सॉल्व्ह करताना काय करायचं? समीकरण सॉल्व्ह करताना एक एक्झाम्पल आपण घेऊ. इथं एक्स प्लस 7 दिले. ओके, हे कसं सॉल्व्ह करायचं? काय करायचं आपल्याला? एक्सची किंमत काढायची. एक्सची किंमत काढायची. एक्स आहे तिथंच आहे तसंच ठेवायचं. 4 घेतलं, इथं काय आहे? प्लस, इकडे आल्यावर काय होतं? एक्सची किंमत काढायची म्हणजे समीकरण सॉल्व्ह करायचं. समीकरण सॉल्व्ह करा म्हणजे काय, ते चल दिलेलं असतं त्याची काय करायची? किंमत काढायची. ओके, तर काय एक्स आहे इथं 7 आहे. ओके, इथं 4 आहे. इकडं एक्स आहे तिथं ठेवलं 7, इकडं प्लस आहे, इकडं बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यावर काय होतं? उजव्या साईडला आल्यावर काय होतं? त्याचं साईन चेंज होतं, किंवा इकडे घेतलं इकडे गेलं साईन चेंज होतं. तर 7 प्लस आहे, इथं आल्यावर काय होतं? मायनस. समजलं मी काय सांगते? 4 मधून जात नाही, मोठ्या संख्येतून 4 गेले, 4 5 6 7, 3 राहिले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. एक्सची किंमत किती आली? 3. समजलं काय केलं? कधी पण आपलं जी चल काढायची ते लेफ्ट साईडला डाव्या साईडला ठेवायचं आणि उजव्या साईडला हे घ्यायचं. समजलं? उजव्या साईडला एक्सची किंमत बरोबर आपल्याला इक्वेशन भेटतं. समजलं? दुसरं काय दिले त्यांनी समजावून? ऍडिशन. ऍडिशनचं असल्यावर सबस्ट्रॅक्शन होतं, सबस्ट्रॅक्शन असल्यावर ऍडिशन होतं, संच मल्टिप्लाय असल्यावर डिवायडेड, डिवायडेड असेल तर मल्टिप्लाय. ओके, दुसरं एक्झाम्पल काय दिले? 4p equal to 12. Okay, आता 4p आपल्याला p ची व्हॅल्यूज काढायची. p इथं आहे तसं ठेवलं. ओके, डाव्या साईडला 12, इथं काय दोन्ही साईन कुठला असतं? मल्टिप्लाय, गुणाकार. इथं गुणाकार, इकडे आल्यावर काय होतं? भागाकार. 12ला 4ने भागल्यावर काय येतं? किंवा असं लिहायचं 4 डिवायडेड किती येतं? 4 त्रिकोण 12. पीची किंमत किती आली? 3. समजलं? समीकरण सॉल्व्ह करा म्हणजे काय असतं? चलची व्हॅल्यूज काढायची, इक्वेशन एक चल समीकरण आहे. आता दुसरं एक थर्ड एक्झाम्पल दिले बुकमध्ये, m minus 5 equal to 4. कसं सॉल्व्ह करायचं हे? एम काय सांगितलं? एम आहे तिथंच ठेवायचं. ओके, 4 घेतलं, इथं काय मायनस, इकडे आल्यावर काय होतं? प्लस. एम 4 4 आणि 5 9. समजलं? अजून एक काय एक्झाम्पल दिले? टी Equal to 6. आपल्याला काय करायचे? चल म्हणजे याची व्हॅल्यूज काढायची. किती एक्झाम्पल आहे? थर्ड. हे काय झालं? 4. टीची व्हॅल्यूज काढायची. टी इक्वल टू टी आहे तसंच ठेवलं. इथं काय आहे? 3 भागाकार. इकडे आल्यावर काय होतो? गुणाकार. टी साय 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 तुम्हाला साइन 3 काढता. टीची व्हॅल्यू काय आली? 8. समजलं काय केलं? प्लस असेल तर या साईड आल्यावर मायनस होतं, मल्टिप्लाय असल्यावर डिवायडेड होतं, मायनस असल्यावर प्लस होतं, डिवायडेड असल्यावर मल्टिप्लाय होतं. ओके, अजून एक सॉल्व्ह करून घेते, म्हणजे आपल्याला गणित सॉल्व्ह करायला इझी पडेल. ओके, लिहून समजलं? स्क्रीनशॉट मारून तुम्ही ते लिहून घेऊ शकता. बुकमध्ये आहे सॉल्व्ह केलेलं, काही प्रॉब्लेम नाही, फक्त समजून घ्या. इथं 2x plus 2 equal to 8. आता हे कसं सॉल्व्ह करायचं आपल्याला काय सांगितलं मी? समीकरण सोडवा म्हणजे काय करायचं आपल्याला? चलची व्हॅल्यूज काढायची. एक्स, वाय, एम, एन काही पण त्याने दिलेलं असेल, एम, एन, ABCD मधलं कुठलंही लेटर, त्याची व्हॅल्यूज काढायची. इथं काय एक्स आहे, आपल्याला एक्सचं काढायचं. 2x first step काय करायचं? 2x जिथं आहे तिथं ठेवायचं. ओके, इथं 8, इथं काय आहे? प्लस आहे, इकडं आल्यावर काय होतं? 2 मायनस. ओके, 2x आहे तसंच ठेवायचं. 8 मायनस 2 किती झालं? 6. इथं एक्स ठेवायचं 2 आणि ह्याच्यात कुठलं साईन आहे? मल्टिप्लाय. दोन्ही जवळ जवळ असतात तेव्हा त्यात गुणाकार चिन्ह असतं. 6 आलं इकडं गुणाकार, इकडं आल्यावर काय होतं? भागाकार. ओके, दोन्ही 6ला भागलं काय आलं? बेत्रिक 6. एक्सची व्हॅल्यूज काय ते आली? 3. अजून एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून दिले, आपण ते सॉल्व्ह करून घेऊ, तुम्हाला इझी वाटेल, समजून जाईल. 3x बुकमधलेच एक्झाम्पल घेते, फक्त लक्ष द्या काय करते. आपल्याला इथं काय दिले, इथं काय वेगळं दिले, दोन्हीकडे एक्स एक्स दिले. आता कसं सॉल्व्ह करायचं? एक्स एक्स ची टर्म जवळ घ्यायची. ओके, एक्स आपल्याला डाव्या साईडला घ्यायचं, ज्याची व्हॅल्यूज काढायची. इथं एक्स काय आहे? प्लस, इकडे आल्यावर काय होणार? मायनस. ओके, इथं 17 आहे, इकडं काय होणार आहे? मायनस आहे, इकडं आल्यावर काय होणार? प्लस. भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह. 17 मधून 5 गेले, 7 मधून 5 गेले, 5 6 7 2 आहे ते मोठ्या संख्येचं चिन्ह. इथं 3x मधून काही नाही म्हणजे इथं 1 असतं. 3x मधून 1x गेले, 2x राहिले. आपल्याला x च्या व्हॅल्यूज निघले का? नाही अजून. कुठं काय आले? 2x आहे. x ची कशी काढायची? x आहे तसंच ठेवायचं. इकडं काय आहे? गुणाकार. इकडं आल्यावर काय होतं? भागाकार. ओके, 2 ला घातलं बेसकून 12, x ची किंमत आली -6. समजलं?
चला आपण सराव संच 36 सॉल्व्ह करून घेऊ. हे होते कन्सेप्ट, थोडेफार कन्सेप्ट आहेत, लक्ष द्या. आता आपण सराव संच 36 सॉल्व्ह करू. ओके, हे बुकमध्ये सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल आहेत, फक्त इथं समजून घ्या. आता इथून सराव संच मधले मी समजावून सांगते, लिहून घ्या. काय दिले पहिलं क्वेश्चन, या वजाबाकीचा अचूक पर्याय निवडा. त्याने ऑप्शन दिले 4 आणि क्वेश्चन दिले. आपण काढू आणि ऑप्शनचं टिक मार्क करू. काय दिले वजाबाकी 3x 11y, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये दिले -17x plus 13y आणि या वजाबाकीसाठी अचूक पर्याय निवडा. त्यांनी 4 ऑप्शन दिलेत, आपण आधी आन्सर काढू मग चेक करू. ओके, वजाबाकी मी काय सांगितलं, अशी आडवी करायची असेल तर करायची नाही, तर उभी करून घ्यायची. ओके, तुम्हाला जी इझी पडते ती आडवी करू आपण. 3x इथं वजा आहे, वजा असेल तर आता उभी मांडणी करायची. उभी केली की वजाबाकीची इझी जाते. हा, उभीच शिकवली मी, उभी करू. आडवी केली तर चालते, उभी केली तर उभी. वजा वजा काय वजा आहे, 17 एक्स ची टर्म एक्सच्या खाली घ्यायची, वाय ची टर्म वाय खाली घ्यायची, 13y plus 13y. पण वजाबाकी केल्यावर मी काय सांगितलं, इथं थोडासा खाली एक लाईनचा जागा सोडायचा. वजा ह्याचं काय अधिक चिन्ह आहे, काय होतं चेंज होतं. ह्याचं काय झालं 17चं वजा, इथं काय अधिक 13चं, इथं पण झालं वजा. ओके, आता वजाबाकी करताना ह्या दोन्ही जे चेंज केले आहे ना त्याचा विचार करून आपण सॉल्व्ह करायचं. ओके, आता काय झालं, समान चिन्ह भिन्न चिन्हाची वजाबाकी मोठ्या संख्येचा चिन्ह, 17 मधून 3 4 5 6 7 किती राहिले 14, 15 16 17, 14x minus 14x. इथं काय मायनस मायनसचं प्लस होतं, मायनस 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 मायनसचं काय होतं, मायनस मायनसच्या वजाबाकी प्लस. ओके, आणि जे समान चिन्ह आहे ते द्यायचं, ते देते मी तुला. आणि 11 आणि 13, 3 आणि 1 4, 1 आणि 1 2 आणि वाय आहे तसंच, जे समान चिन्ह आहे ते. समजलं काय आलं आहे का आन्सर शोधा आपलं, 14x minus 24y, 14x minus 24y हा तर ऑप्शन नाहीये. मग आन्सर कुठलं येते चेक करायचं, 14 मायनस 14x आणि मायनस 24 काय दिले त्यांनी, आन्सर कुठले येणार फोर्थ येणार. त्यांनी कसं केलंय -2 7x plus 12y. हे काय काय आन्सर येते ह्याचं, 2 7 2 14, मायनस 14x आलं, 12 2 24, 24y आलं. त्याने आपल्याला अजून कन्फ्युजन मध्ये दिले. समजलं का कुठला पर्याय, पर्याय चौथा. ओके, समजलं आन्सर काय, पर्याय फोर्थ. दुसरं एक्झाम्पल काय दिलंय, यांचे उत्तर काय येईल? गुणाकार दिला आणि त्याचे उत्तर काढायला सांगितलं, ऑप्शन दिले. ओके, हे इरेज करू. समजलं? स्क्रीनशॉट घ्या, कसं आन्सर आले आणि त्याच्यावर आपण पर्याय निवडायचा आहे. आता दुसरं एक्झाम्पल सॉल्व्ह करू. जेवढे सॉल्व्ह होईल तेवढे करू नेक्स्ट लेक्चरमध्ये. मोठं लेक्चर होत असेल तर एक्झाम्पल थोडीशी मोठे नेक्स्ट लेक्चरमध्ये करू. आता हे काय, याचे उत्तर काय दिले दुसऱ्या 2 सॉरी 23 एक्सचा स्क्वेअर वायचा घन झेड गुणाकार मायनस 15 एक्सचा घन वाय आणि झेडचा स्क्वेअर गुणाकार, याचे उत्तर काय येईल? खाली चार ऑप्शन दिलेत, आधी आपण सॉल्व्ह करून घेऊ. ओके, काय 23चं आणि याचा आधी काय करायचं, आपले जे सहगुणक आहे त्याचा गुणाकार करून घ्यायचा. 23 गुणुले वजा 15. ओके, परत काय आहे, एक्सचा स्क्वेअर गुणुले वायचा झेड आणि गुणुले एक्स गुणाकार वाय गुणाकार झेडचं किती येतं? 23 गुणुले 15 साईडला करून घ्या इथं. 15 30 15 3 45, 45चा 5 कॅरी 1 4, 15 दोन्ही 30, 30 आणि 4 34, किती आलं 345 वजा अधिक वजाचा गुणाकार वजा आणि इथं काय येणार एक्स स्क्वेअर, अजून एक्सचा थर म्हणजे काय समान पाय असण्याची वजावर काय येणार एक्सचा 3 4 5, एक्सचा 5 घात, वाय आहे वाय आहे इथं 3 आणि इथं 1, वायचा काय येणार चौथा घात, झेड इथं 2 आणि इथं काय येणार झेड, झेडचा तिसरा घात. आन्सर शोधा. मायनस 4 वाय एक्सचा पाचवा वायचा चौथा झेडचा तिसरा, म्हणजे आन्सर आहे फर्स्ट, तिथं आहे करेक्ट. फर्स्ट ऑप्शनला टिक मार्क करा. ओके, फर्स्ट आन्सरला टिक मार्क करा. समजलं काय केलं लिहून घ्या. आता क्वेश्चन थर्ड सॉल्व्ह करू. हा थर्ड सॉल्व्ह करून घेऊ आणि आपण मग राहिलेले गणित नेक्स्ट लेक्चरमध्ये सॉल्व्ह करून घेऊ 36च्या राहिलेले. ओके, खालील समीकरण प्रश्न तिसरा, प्रश्न 2 झाले, आता ही प्रश्न का तिसरा काय आहे, समीकरण सोडवा. समीकरणे सोडवा. फर्स्ट एक्झाम्पल काय दिलंय, 4x plus 1/2 equal to 9/2. Okay, काय येणार आपल्याला? समीकरण सोडवा म्हणल्यावर काय सांगते, जे व्हॅल्यू असते x, Y, Z, M, N काही पण, त्याची आपण व्हॅल्यू काढायची. फोर एक्स आहे तसंच डाव्या साईडला ठेवायचं. इथं 9/2 आहे, इथं काय प्लस आहे, इकडं आल्यावर काय होतं? मायनस, छेद समान आहे. 9 मधून एक गेले, 8 राहिले, खालचा छेद समान आहे तसा ठेवला. फोर एक्स इथं जाते, टू नी एटला डिवाइड होतं की त्याने बे चौक आठ, चार आलं. फोर एक्स इथं दोन्हीत मल्टिप्लाय, इकडे आल्यावर काय होतं? चार भागाकार चार, फोरचा वन. आन्सर काय आलं? वन. समजलं? सेकंड एक्झाम्पल सॉल्व करू. समजलं का काय केलंय? इथं प्लस आहे, इकडे आल्यावर काय होतं? मायनस. नऊ मधून एक गेले, एट, दोन, फोर एक्स. आता दुसरं एक्झाम्पल सॉल्व करू. 10 equal to two y plus five. कधी पण काय सांगितलं, आता इथं वाय इकडच्या साईडला ठेवलं तरी चालेल. वाय, टू वाय इथंच ठेवलं, इथं 10 आहे, इथं प्लस आहे, इकडं आल्यावर काय होतं? मायनस. 10 मधून पाच गेले, पाच राहिले. टू वाय आहे तसंच ठेवलं, वाय इथं घेतलं, इथं काय मल्टिप्लाय, इकडं आल्यावर काय होतं? डिवायडेड. टू डिवायडेड केलं वाय. दोन्ही पाचला भाग जातोय का? नाही जात. नाही, तसंच आन्सर ठेवलं. वायची व्हॅल्यू काय आली? आपण ह्याला करेक्ट व्यवस्थित लिहून घ्यायचं, म्हणजे काय, वाय is equal to जे आन्सर आलंय त्याला स्क्वेअर करायचं. समजलं का? एकदम इझी आहे. आता थर्ड एक्झाम्पल सॉल्व्ह करूया, समजून घ्या. थर्ड एक्झाम्पल काय आहे? Five m minus four equal to one. एमची values काढायची आपल्याला. फाईव्ह एम आहे तसंच ठेवलं, वन, इथं वजा चार आहे, इकडं आल्यावर काय होतं? अधिक चार. चार आणि एक पाच. पाच एम आहे तसंच ठेवलं, इकडं पाच एम, एम इथं ठेवलं. एमची व्हॅल्यूज काढायचे, मग एम इथं ठेवलं. ह्या दोन्हीत कुठलं गुणाकार, इकडं आल्यावर काय होतं? भागाकार. एम पाच डिवायडेड पाच. एमची व्हॅल्यूज काय आली? वन. ओके, आता एक्झाम्पल आपण करू फोर्थ. थर्ड झालं, आता फोर्थ करू. ओके, फोर्थ एक्झाम्पल काय आहे? सहा x minus one equal to three x plus eight.
आपल्याला एक्सची व्हॅल्यूज काढले. एक्स एक्सच्या टर्म एका साईडला घ्यायच्या. सहा एक्स इथं काय आहे? प्लस आहे. इकडं आल्यावर काय होतं? मायनस थ्री एक्स. एट आहे तसं ठेवलं. इकडं मायनस वन आहे, इकडं आल्यावर काय होतं? Plus one. आठ प्लस एक नऊ, सहा मधून तीन गेले, थ्री एक्स. एक्स आहे तसं इथे एक्सची व्हॅल्यूज काढायची. इथं ठेवले नाईन, इकडं घेतलं, सॉरी, थ्री इकडं घेतलं, भागाकाराला गुणाकार आहे इथं तीन तीन त्रिक नऊ, एक्सची किंमत नऊ. समजलं? चला, आता पाचवं सॉल्व करून घेऊ. फाईव्ह फाईव्ह टू एक्स. गणित बुक जवळ घेऊन बसायचं म्हणजे तुम्हाला इझी पडेल. Four x to. आता इथं थोडंसं अजून हार्ड दिले. टू नी काय करायचं? आधी मल्टिप्लाय करून घ्यायचं ब्रॅकेटला, थोडं इझी कर. आता डायरेक्ट सॉल्व्ह करता येते का? नाही येत. मग काय करायचं? टू ने आधी हा ब्रॅकेटला सॉल्व्ह करून घ्यायचं. काय केलं? टू ने आपल्याला टू एक्स, चार दोन्ही आठ. Okay, four x plus two. Two एक्सची to एक्सची term जवळ घ्यायची, एक्स एक्सची टर्म. टू एक्स इकडे आल्यावर काय येणार आहे? मायनस फोर एक्स टू, इथं मायनस आहे, इकडे आल्यावर प्लस होणार. Eight plus two 10. Two x मध फोर एक्स मधून टू, भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह. टू एक्स, एक्स इथं ठेवलं, मायनस टू इथं ठेवलं तर घेतले 10. इथं गुणाकार, इकडं आल्यावर भागाकार. बे पंचे 10 मायनस एक्स. आन्सर काय येणार? एक्स. आपल्याला एक्स पाहिजे, एक्सची व्हॅल्यू याचं साइन चेंज करून घ्यायचं. एक्स is equal to, एक्सचा sign कशाला जाणार? फाईव्हला. दोन्हीकडे मायनस मायनस न मल्टिप्लाय करायचं, म्हणजे एक्स हे गेले, एक्स आपल्याला एक्सची व्हॅल्यूज पाहिजे ना, म्हणून पाच. एक्सचं काय आलं? थ्री. बे पंचे मायनस फाईव्ह. समजलं? आता एक लास्टचं एक्झाम्पल राहिले. बाकीचे वर्ड प्रॉब्लेम आहेत, आपला व्हिडिओ मोठा होते म्हणून ते नेक्स्ट लेक्चरमध्ये सॉल्व्ह करून घेऊ. आता इथले आपल्या थर्ड तीन क्वेश्चन झाले. थर्ड क्वेश्चन, लास्टचा क्वेश्चन काय आहे? सहावा. पाच x plus one equal to 74. Okay, 74. Five न काय करायचं आधी? आधी multiply five x plus five. समजलं? फाईव्ह न आला मल्टिप्लाय केलं. आपल्याला एक्सची किंमत काढायची. ओके, एक्स आहे इथंच ठेवलं. 74 मायनस फाय. समजलं का काय केलं?
74 मायनस 5 किती येतंय? 69. ओके, एक्स एक्स इथं ठेवलं. 69ला 5ने डिवायडेड करायला जातंय का? नाही जात. जात आहे 5च्या टेबलमध्ये नाही, 0 किंवा 5 असेल तर जाते. इथं आन्सर भेटलं. समजलं काय? समीकरण सोडवा. आता 36 मध्ये फक्त आपले 4 प्रॉब्लेम राहिलेत, ते वर्ड प्रॉब्लेम राहिले, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करून घेऊ. आता संकीर्ण 1 आहे, ते आपले पाठीमागचे लेक्चर किंवा त्यातलं तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आपण त्यांचे व्हिडिओ बनवू. ओके, आता आपण 8वा बैजिक राशी व त्यावर क्रिया हा एक चॅप्टर कंप्लीट केलाय. अजून घातांक केलंय. 2 चॅप्टर आपले कंप्लीट झाले एक्सप्लेन करून, स्वाध्याय सोडवून सराव संच लिहून घ्या. समजलं काय केलं? Thank you.